नमस्कार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपल्या सर्व इलेक्ट्रॉटनिक तथा प्रिंट माध्यमांच्या मान्यवर प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत आहे पाच डिसेंबरला वीस तारखेला राज्यामध्ये निकाल लागले आणि त्यानंतर वीस तारखेला सॉरी वीस तारखेला निकाल लागले आणि पाच तारखेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली दहा दिवसानंतर शपथ घेतली आणि तब्बल एक महिन्यानंतर राज्यामध्ये मंत्रिमंडळ काल अस्तित्वात आलं मात्र अजूनही त्यांचे पोर्टफोलिओ तयार झालेले नाहीत आणि त्या पोर्टफोलिओला पुन्हा दोन दिवस अजून जास्तीचे लागत आहेत मात्र या सगळ्या काळामध्ये ज्या महाराष्ट्रात अनेक घटना घडल्या त्याला जबाबदार कोण आहे महाराष्ट्रात खून हत्या मारामारी जाळपोळ हिंसाचार या सगळ्या घटना घडल्या याला याची जबाबदारी नेमकं कोण घेणार आहे यावरती सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी बोललं पाहिजे या, या, या सगळ्या एक महिन्याच्या काळामध्ये मी पहिल्यांदा तर सगळ्या कालच्या नवनिर्वाचित मंत्री महोदयांचे सगळ्यांचे आम्ही अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो मात्र या सगळ्या मंत्री महोदयांमध्ये माझी अशी अपेक्षा होती की ज्यांच्यावर अनेक प्रकारच्या भ्रष्टाचाराचे डाग लागलेले आहेत ज्यांचं रिपोर्ट कार्ड अगदी ज्याला आम्ही आमच्या गावाकडच्या भाषेत ढकलपास म्हणतो केटी एति लागणं म्हणतो अशा पद्धतीचं रिपोर्ट कार्ड आहे अशा लोकांना कदाचित मंत्रिमंडळात स्थान मिळणार नाही असं वाटलं होतं ड्रगच्या संबंधाने ज्यांनी अनेक दावे केले मात्र एकाही ना आरोपीला पकडलं ना ड्रग्जला आळा घातला ना राज्यातल्या एकूण जे काही दारू मटका जुगार वेगवेगळे व्यवसाय होते त्याला कुठेही पायबंद बसला अशा राज्य उत्पादन शुल्क सांभाळणारे तत्कालीन मंत्री शंभूराज देसाई यांचा मंत्रिमंडळातला समावेश हा थक्क करून सोडणारा आहे नाशिकमध्ये ललित पाटील आणि ड्रग्जचे अनेक एमडी ड्रग साठे सापडले पालकमंत्री म्हणून तत्कालीन पालकमंत्री दादा भुसे पूर्णतः अपयशी ठरले होते तरीही पुन्हा त्यांचा मंत्रिमंडळातला वावर हा अगदीच म्हणजे धक्कादायक आहे अत्यंत वाचाळपणासाठी प्रसिद्ध असणारे बदमाश संजय सिरसाट यांना मंत्रिमंडळामध्ये घेणं हे तर म्हणजे पुन्हा एकदा महिलांचा अवमान आणि अवहेलना करणार मला वाटते भाजपाचे देवेंद्र भाऊ आणि त्यांच्यासोबत काही चित्रविचित्र भाषा करणाऱ्या बायका या सगळ्यांना काल संजय राठोडांचा शपथविधी घेताना पूजा चव्हाणच्या आत्म्याला काय वाटलं असेल याचा कदाचित विचार करायची त्यांना गरजच पडली नसेल पण तरीही मला दोन महत्त्वाचे मुद्दे आज इथे आपल्यासमोर मांडायचे आहेत आणि पत्रकार परिषदेत मी तातडीनं आपल्या सगळ्यांच्या समोर येण्याचं कारण असं आहे की मोजून तीन ते चार दिवसांचं अधिवेशन आहे त्यातला पहिला दिवस तर फक्त गुढी गुढी फार फार तर चार दोन श्रद्धांजल्या वाहण्यामध्ये आणि चार दोन लोकांचं अभिनंदन करण्यामध्ये शुभेच्छा ठराव करण्यामध्ये आजचा दिवस जाणार आहे उरलेल्या तीन दिवसामध्ये काय करणार या अधिवेशनामध्ये ज्या अधिवेशनाला करोडो रुपये खर्च केला जातो ज्या अधिवेशनामध्ये रेड कार्पेट टाकून करोडो रुपयांची लयलूट केली जाते तिथे साधी जर लक्षवेधी मांडता येणार नसेल तर अधिवेशनात करणार काय कारण या अधिवेशनामध्ये लक्षवेधी प्रश्न विचारावेत या संदर्भाने आम्ही काही विचारणा करत होतो की राज्यातले दोन तीन महत्वाचे प्रश्न आहेत जे लक्षवेधीमध्ये यावेत पण आम्हाला कामकाज चालवणाऱ्या लोकांकडून कळतं की या अधिवेशनाच्या दरम्यान एकही लक्षवेधी मानली जाणार नाही यातले महत्वाचे मी भारतीय जनता पार्टीचे आभार एका गोष्टीसाठी मानले पाहिजे की चार दिवसांपूर्वी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेत स्पष्टपणे सांगितलं होतं की तानाजी सावंत आणि धर्मराव बाबा आत्राम या दोघांच्या संगणवताने जो बनावट औषध पुरवठा झालेला आहे त्या बनावट औषध पुरवठ्यामुळे महाराष्ट्रातल्या हजारो लोकांचा जीव गेला असता अशा लोकांवरती गुन्हे दाखल व्हावेत अर्थात त्यांना काल मंत्रिमंडळापासून बाजूला ठेवण्यात आला आहे हे, हे अभिनंदनीय गोष्ट आहे मात्र अकरा महिन्यापूर्वी ज्या औषध घोटाळ्याच्या संबंधाने रिपोर्ट आला होता शासनाकडून ज्याच्यामध्ये विशाल अॅक्वेटिक्स काबीज जेनेरिक्स आणि इतर एक अशा तीन कंपन्यांकडून औषध खरेदी झाली होती आतापर्यंत ज्या ज्या मंत्रिमंडळामध्ये आरोग्यमंत्री आलेले आहेत त्या आरोग्यमंत्र्यांनी जी औषध खरेदी केलेली आहे ती थेट मुंबईमध्ये बसणाऱ्या आरोग्य संचालकांकडून ती औषध खरेदी झाली आहे मात्र तानाजी सावंतांनी एक नवी प्रथा पाडली आणि त्या नव्या प्रथेमध्ये त्यांनी औषध खरेदी प्राधिकरण केंद्र सुरू केलं या औषध खरेदी प्राधिकरण केंद्रावर एक आय एस अधिकारी नेमला ज्या आय एस अधिकाऱ्याची मेडिकलची पार्श्वभूमी अजिबात नाही हे औषध खरेदी प्राधिकरण उभं करणं म्हणजे सरळ सरळ भ्रष्टाचाराची समांतर यंत्रणा उभा करण्यासाठी होतं या प्राधिकरण कडून तीन कंपन्यांना टेंडर देण्यात आले महाराष्ट्रामध्ये ज्या कंपन्यांना टेंडर दिले त्या कंपन्यांनी पन्नास लाख सव्वीस हजार नऊशे पंचवीस गोळ्या महाराष्ट्रामध्ये वितरित केल्या होत्या त्यातल्या दोन प्रमुख गोळ्या होत्या एक होती पॅरासिटीमॉल आणि दुसरी होती अजित्रोमायसिम पॅरासिटीमॉलमध्ये पोटॅशियमचा कंटेंटच नाहीये तर अजिस्त्रोमायसिमच्या गोळ्या भलत्याच काहीतरी दिल्या गेल्या या अजिस्त्रोमायसिमच्या गोळ्यामुळे जवळपास दीडशे पेक्षा अधिक लोकांना जेव्हा संसर्ग झाला आणि त्याचे नमुने तपासले गेले तेव्हा लक्षात आलं की या सगळ्या गोळ्या बनावट पद्धतीच्या आहेत आणि मग त्या, त्या मेडिकल हॉस्पिटल्सच्या सगळ्या डीनने आयुक्तांना कळवलं की हा पुरवठा तात्काळ बंद करा पुरवठा बंद केला गेला गुन्हे दाखल झाले पण अंबाजोगाई हो ज्या तीन कंपन्यांवर गुन्हे दाखल झालेत त्यातल्या दोन कंपन्यांवर आधीच भिवंडीत गुन्हे दाखल झाले होते आधीच भिवंडीत ज्या कंपन्यांवर गुन्हे दाखल झाले त्या कंपन्यांना तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पुन्हा नव्याने टेंडर दिलंच कसं काय बरं या तीन कंपन्यांना ज्या गुन्हे दाखल झाले आहेत त्यांना पाठवायचं कुठं नोटीस तर नोटीस पाठवायला पत्ताच नाही कारण कंपनीच अस्तित्वात नाही प्रश्न असा निर्माण होतो की जी कंपनी अस्तित्वात नाही त्या कंपनीला कशासाठी म्हणून त्या कंपनीचं त्यांनी टेंडर पारित केलं तर त्या कंपनीला सर्टिफाईड ज्यांनी केलेलं आहे ते सर्टिफाईड करणारी यंत्रणा जी आहे ती अन्न औषध प्रशासन विभागाची आहे आणि अन्न औषध प्रशासन विभागाने या लोकांना प्रमाणित करताना किमान त्या कंपन्या अस्तित्वात आहेत का नाही हे तरी बघायला हवं होतं हे लॅबचे सगळे सॅम्पल रिपोर्ट स्वामी रामानंद तीर्थ विद्या मेडिकल कॉलेज अंबाजोगाई हो जिथे रुग्णांना संसर्ग झाला त्यांचं पत्र त्यासोबतच एफ डी ए एफडीए ने काय पद्धतीने राजकारण केलं आणि अर्थात हे सगळे पैसे या तीन पैकी दोन कंपन्या गुजरातच्या आहेत पुन्हा याचं गुजरात कनेक्शन येतं राज्यभरात एवढ्या सगळ्या जर गोळ्या गेल्या असतील तर या गोळ्यांचं करायचं काय यामध्ये हे सगळे धर्मराव बाबा आत्रामने दिलेली प्रमाणपत्र ज्या कंपन्या न तपासता प्रमाणपत्र दिलेली आहेत ही प्रमाणपत्र देता कशी काय तुम्ही आता त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवलंय होय तुम्ही मंत्रिमंडळातून त्यांना बाजूला ठेवलं बट इट इज नॉट इनफ आता या लोकांवरती तुम्ही गुन्हे दाखल करावे लागतील काल जर शपथ घेताना सगळ्या मंत्र्यांनी सांगितलेलं असेल की मी भारतीय संविधानाला स्मरण करून शपथ घेतो की कुणाबद्दलही अधिकचा ममत्वभाव किंवा आकसभाव न बाळगता निदर्शनास आणून दिलेली कामे पार पाडेन तर तुमच्या निदर्शनास आम्ही हे आणून देतोय आता तुम्ही अधिकचा भाव बाळगाल का पोर्टफोलिओमध्ये ज्यांना कुणाला आरोग्य खातं मिळेल आणि ज्यांना कुणाला औषध प्रशासनचा कारभार मिळेल त्यांनी या सगळ्या प्रकरणाची पुढे काय वासलात लावायचे आहे हे सुद्धा कळलं पाहिजे आणि तिकडे लक्षवेधी मांडू देत नसाल तर या प्रकरणावर मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका काय आहे ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे कारण हा हजारो लोकांच्या जीवाशी खेळ होता या संबंधाने असणारे डॉक्युमेंट प्रिंट मीडिया आणि आपण सगळे घेऊ शकाल याला जबाबदार कोण त्याचं उत्तर दिलं दिलं पाहिजे दुसरा मुद्दा महत्वाचा असा आहे की एक महिन्यापासून राज्यामध्ये मंत्रिमंडळ अस्तित्वात नाही गृह खातं अस्तित्वात नाही आणि ग्रह खातं अस्तित्वात नसताना राज्यामध्ये दोन महत्वाच्या मुद्दे आपल्याकडे लक्षात आले पाहिजेत की मुंबईमध्ये ड्रग्ज न मिळाल्यामुळे दोन मुलांनी आत्महत्या केली बीड मसाजोग मध्ये संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घुण पद्धतीने हत्या झाली ज्याच्यातले आरोपी अजूनही सापडलेले नाहीत तिसरं अंबडमध्ये अकरा वर्षीय तरुण अकरावीच्या तरुणीने आत्महत्या केली छेडछाडीला कंटाळून ते अख्खं मुलांचं रॅकेट आहे असं कळतं की जे मुलींचे अश्लील व्हिडिओ बनवून मुलींना ब्लॅकमेल करतं याची जबाबदारी ग्रह खातं म्हणून पोर्टफोलिओ जर देवाभाऊ सांभाळणार असतील तर देवाभाऊ या पोर्टफोलिओनुसार या लोकांचं तुम्ही काय करणार आहात तुम्हाला प्रश्न विचारावा लागेल आणि अत्यंत अत्यंत महत्वाचं या पत्रकार परिषदेचं कोर कारण की का मला इथे यावं लागतंय आणि तुमच्याशी बोलावं लागतंय साधारणतः पाच दिवसांपूर्वी परभणीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं जवळ असलेल्या संविधानाची प्रती ही उद्ध्वस्त करण्यात आली ही प्रत उद्ध्वस्त केल्यानंतर साहजिक आहे आंबेडकरी जनतेमध्ये एक संतापाची लाट येणं फार स्वाभाविक होतं परंतु ती संतापाची लाट येताना जेव्हा ही घटना लक्षात आली अगदी त्याच वेळेला परभणीतल्या आंबेडकरी चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी परभणी जिल्हा कलेक्टर आणि परभणी जिल्हा एस पी यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली एसपी आणि कलेक्टर हे स्वतः आले त्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घातला पुतळ्याला हार घातल्यानंतर आता प्रकरण शांततेत मिटत होतं आंबेडकरी चळवळीतल्या अनुयायांनी सांगितलं की उद्या आम्ही शांततेत बंद पाडणार आहोत बंदचं आवाहन त्यांनी केलं होतं मात्र त्याच वेळेला एका दुसऱ्या घटनेकडे फार दुर्लक्ष केलं जात आहे की त्याच्या ज्या दिवशी बंदचं आवाहन केलं होतं त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीकडून बांगलादेशीय हिंदूंच्या साठी बंदच आवाहन केलं गेलं होतं मोर्चाचं आवाहन केलं गेलं होतं आणि बांगलादेशी हिंदूंच्या साठी बंद आणि मोर्चाचं आवाहन करणारे लोक जे होते त्यातल्या काही लोकांनी जाणीवपूर्वक गळ्यामध्ये निळे गमचे टाकून परभणीमध्ये अशांतता निर्माण करायचा प्रयत्न केला परभणीमध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण केली ही दंगल सदृश्य परिस्थिती इतकी मोठी होती की आदल्या दिवशी जर स्वत कलेक्टर महोदय आणि एस पी महोदय हे स्वतः बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायला गेले असतील तर कलेक्टर आणि एस पी या दोनही अत्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हे लक्षात यायला पाहिजे की पूर्व प्रतिबंधात्मक काळजी काय घ्यायला हवी विशेषतः जर त्याच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्यासाठी भारतीय जनता पार्टी पार्टी प्रणीत मोर्चा निघणार असेल तर यातनं काही वेगळं होऊ शकतं याची काळजी त्यांनी घ्यायला हवी होती परभणीतल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालं हे आम्हाला मान्यच आहे आणि त्याचं कोणी समर्थनच करत नाही पण परभणीतल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं जे नुकसान झालं तिथे जी तोडफोड झाली ती तोडफोड नेमकी केली कोणी ती तोडफोड करण्यासाठी जे निळे गमचे गळ्यात घालून जे लोक पुढे आलेले होते ते लोक होते तरी कोण या लोकांची चौकशी का केली जाऊ नये आणि त्यावर कुणीच का बोलत नाही हा जो नेमका जो गोंधळाची एकदम परिस्थिती झाली ज्या कलेक्टर ऑफिस मध्ये एरवी पाच लोक जाऊ देत नाहीत त्या कलेक्टर ऑफिस मध्ये अचानक पाचशे लोक जातात म्हणजे कलेक्टर ऑफिसच्या तिथे बंदोबस्त नव्हता का पोलिसांनी पुरेशी काळजी घेतली नव्हती का पोलिसांनी ठरवून परिस्थिती चिघळण्याची वाट बघितली का आणि त्यानंतर संध्याकाळी कुंबिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे मारहाण करण्यात आले या मारहाणीचे अनेक फुटेजेस मी आपल्या सगळ्यांना पाठवू शकेल की फक्त तोडफोडीचे फुटेज ज्या वेळेला सगळे मीडिया दाखवत आहे त्यावेळेला पोलिसांनी एकेका आंबेडकरी चळवळीतल्या तरुणांना काय पद्धतीने खिंडीत गाठून मारहाण केली आणि अमानुष पद्धतीने प्रियदर्शनी नगरमधील एक महिला मी जाणीवपूर्वक नाव टाळते या महिलेला इतक्या वाईट पद्धतीने मारहाण झोंबाझोंबी आणि इतक्या गलिच्छ पद्धतीने तिच्यासोबत वर्तन व्यवहार केला जी अजूनही हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे याची उत्तरं कोण देणार आहे यावर कोण बोलणार आहे काल परभणीमध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला मृत्यू झालेला कोण आहे नाव आहे सोमनाथ सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशीचे काही फोटोग्राफ माझ्या जवळ आहे पीसीआर झाला सोमनाथ सूर्यवंशीचा ही सोमनाथ सूर्यवंशीला झालेली मार हा काय पद्धतीचा मार लागलाय ही ही कोणती अमानुष पद्धत होती पीसीआर मध्ये तुम्हाला वाटेल त्याला तुम्ही पकडला तुमचा नाकर्तेपणा झाकला पोलिसांवर जेव्हा चौफेर टिकेची झोड सुरू झाली तेव्हा पोलीस स्वतःचा नाकर्ते झाकण्यासाठी जा, अशा पद्धतीने अमानुष मारहाण करतात त्याच्या डोक्यावर मार असतो त्याच्या अवघड जागेच्या ठिकाणी मार असतो त्याच्या पाठीवर आणि छातीवर मार असतो आणि हा सगळा मार झाल्यानंतर त्याला एमसीआर होतो एम सी आरच्या आर नंतर कोण आहे हा सोमनाथ सूर्यवंशी हा लॉचा स्टुडंट आहे हा होता का तिथे नाही हा तिथला व्हिडिओ फुटेज रेकॉर्ड करत होता पोलीस एकाला बेदम मारहाण करत होते आणि जेव्हा पोलीस बेदम मारहाण करत होते त्यावेळेला हा तिथला व्हिडिओ रेकॉर्ड करत होता का रेकॉर्ड करत होता त्याला काय उत्सुकता होती व्हिडिओ रेकॉर्ड करायची हा लॉचा स्टुडंट आहे हा लॉ थर्ड इयरचा स्टुडंट आहे लॉ थर्ड इयरच्या स्टुडंटला वाटलं की हे कायदाबाह्य चाललेलं आहे हे इलिगल चाललेलं आहे म्हणून त्याने व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली आणि त्याला पीसीआर होतो इतक्या बेदम पद्धतीने मारहाण केली जाते मारहाण करणारे अधिकारी आहेत पी आय शरद मरे पी एस आय सी एलसीबीचे पी आय श्री गोरगान मला देवा भाऊंना प्रश्न विचारायचे मी भाऊ म्हटलं पाहिजे ना आपल्याला होय आम्ही आमच्याकडून अत्यंत मैत्रीपूर्ण नम्रतेने आणि या राज्याचे पालक म्हणून तुम्हाला आवाहन करतोय तुम्हाला खरंच राज्यामध्ये शांतता हवी आहे तुम्हाला खरंच राज्यातल्या प्रत्येकाला न्याय द्यायचा आहे तुम्ही पुन्हा आलात ते आम्हाला न्याय देण्यासाठी आलेला आहात ना तर मग पी आय शरद मरे पी एस आय तुर्नर एल बी पी आय गोरगांड या तीन पोलीस अधिकाऱ्यांच्या तात्काळ सस्पेंड ऑर्डर आम्हाला पाहिजेत हे तीन अधिकारी तात्काळ निलंबित झाले पाहिजेत आणि या तीनही पोलीस अधिकाऱ्यांची तात्काळ चौकशी लागली पाहिजे ज्या तीन पोलीस अधिकाऱ्यांनी एका माणसाचा जीव घेतला त्याला इतकी बेदम मारहाण केली त्यानंतर त्याचा एमसीआर झाला एमसीआर मध्ये सोळा तारखेसाठी मॅटर ठेवलं होतं सोळा तारखेला खर तर त्याचे त्याच दिवशी व्हायला पाहिजे होती जमानत पण त्यांनी सांगितलं की तुझी सोळा तारखेला जमानत होईल कोर्टाने सांगितलं की हा सत्र न्यायालयाचा विषय आहे त्यामुळे सत्र न्यायालयापुढे सोळा तारखेला मामला ठेवला जाईल परंतु त्याला मार एवढा होता आणि त्याला मेडिकलचे उपचार मिळाले नाही ज्यामध्ये या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालाय सगळं वकील संघटन त्याला भेटायला गेलं होतं कुठली गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही कुठल्याही आंदोलनात कशातही हा बिचारा नव्हता तरीही त्याला जर अशा पद्धतीने जर अमानुष पद्धतीने मारहाण केली जात असेल त्याचे आयकार्ड मी आपल्याला द्यायला तयार आहे त्याचे सगळे किती लोकांवर तुम्ही कारवाई केली जर तुम्ही एवढ्या सगळ्या पोरांवर कारवाई करणार असाल कोम्विंग ऑपरेशनच्या नावाखाली जर एवढ्या सगळ्या पोरांचं आयुष्य भविष्य जर पोलीस बर्बाद करणार असतील तर निष्पाप जीवांना मारहाण करणाऱ्या पोलिसांचे जे फुटेज आम्ही सादर करतोय त्यांना सुद्धा सस्पेंड करावं लागेल त्यांची सुद्धा वेगळी चौकशी करावी लागेल परभणीचं जाळपोळ प्रकरण हे कृत्रिम पद्धतीने तणाव निर्माण करण्यासाठी आणि जिल्ह्यात अशांतता निर्माण करण्यासाठी माझा स्पष्ट आरोप आहे की परभणीमध्ये जे काही लोक निवडून आलेले होते मग ते भाजपचे असतील परभणी जिल्ह्यातले भाजपचे शिंदे गटाचे आणि अजून काही अजितदादा गटाचे जे हे लोक वेगवेगळे निवडून आले मग ते रत्नाकर गुट्टेंच्या सकट सगळे लोक असतील जे कोणी हे लोक निवडून आले मंत्रीपदासाठी दुसरा कसा मंत्री कुचकामी ठरू शकतो आणि मी कसा मंत्री होऊ शकतो यासाठी म्हणून एकमेकांना शहकाठशह करण्याच्या नादात यांनी परभणी अशांत केली याला मंत्रिमंडळ विस्ताराची सुद्धा पार्श्वभूमी होती आणि या शहकाठशच्या शह नादामध्ये इथल्या चळवळीतल्या लोकांचं या पोरांचं यांनी नुकसान केलं ज्या ज्या पोरांवरती गुन्हे दाखल केले याच्यामध्ये ऋतिक उजगरे तुषार कांबळे सोमनाथ धोत्रे संजय खिल्लारे याच्यासोबतच सोबतच आकाश अंभोरे आकाश उजगरे तुषार सोनकांबळे रत्नदीप कांबळे नागेश पैठणे सुनील भालेराव रमाकांत हजारे विजय वावळे योगेश चव्हाण इतर चाळीस ते पन्नास सगळी शिकणारी मुलं आहेत तुम्ही म्हणताय ना काल शपथ घेताना सगळ्या मंत्र्यांनी सांगितलं की अधिकचा आकसभाव आम्ही बाळगणार नाही हा कुठला आकसभाव आहे तुमचा की शिकणाऱ्या पोरांवर तुम्ही एवढे गुन्हे दाखल करता ही कोणती पद्धत आहे तुमची कामाची याच्यामध्ये एफ आय आर करता जो झालेला आहे तो पोलीस नाईक बाबासाहेब आशुरबा बिकड वय वर्ष चाळीस पोलीस नाईक बक्कल नंबर आठशे एकोणनव्वद नानलपेठ परभणी जो माणूस याच्यामध्ये आरोपी झालेला आहे याच्यातल्या दुसरी एफ आय आर या दुसऱ्या एफ आय आरमध्ये मध्ये जे लोक आहेत याच्यामध्ये म्हणजे किती एफ आय आर कराव्यात किती किती लोकांवर गुन्हे दाखल करावे हे नाही सांगितलं बांगलादेशी हिंदूंना वाचवण्यासाठीचा मोर्चा म्हणून जी लोक भाजपने बाहेर काढली ही लोक निळे गमचे गळ्यात घालतात आणि निळे गमचे गळ्यात घालून परभणीतल्या या सगळ्या लोकांमध्ये तोडफोड आणि सुरू करतात आणि बदनाम जर ते चळवळीला करत असतील तर अशा लोकांचा बिमोड झाला पाहिजे यामध्ये ज्या ज्या लोकांवरती या सगळ्यांचे पोर्टफोलिओ बघा तुम्ही तुम्ही ज्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेत ह्याच्यातला कुणीतरी सराईत गुन्हेगार आहे का विजय वाकोडे कोण आहेत विजय वाकोडे अरे विजय वाकोडे हा जुना पॅन्थरचा माणूस या माणसाला एवढ्या शारीरिक व्याधी आहेत की सध्या हा माणूस जागचा हलू शकत नाही विजय वाकोडेची सध्या शुगर आणि अनेक आजारांनी त्रस्त आहे जुना जनता पॅन्थरचा माणूस आहे आणि हा माणूस रस्त्यावर येऊन तोडफोड करूच शकत नाही अशा माणसाला मध्ये घेता तुम्ही रवी सोन कांबळे नगरसेवक राहिलेला माणूस अत्यंत समंजस परभणीमध्ये शांतता राहण्यासाठी कित्येक वेळा शांतता कमिटीवर काम केलेला माणूस सुधीर साळवे साई ननावडे महादेव ननावरे काय नावं घेताय किशोर बोराडे सतीश भालेराव विनोद दवले आत्माराम राऊत विशाल जंगले मोरे श्रीशांत भावले महेश कोकाटे चंद्रकांत जोंधळे सिद्धार्थ काकडे अमोल जोंधळे सिद्धार्थ रायभोळे किरण जोंधळे एका एका कुटुंबातली आखी कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त म्हणजे जामीन घ्यायला सुद्धा कोणी शिल्लक नाही राहिला पाहिजे सोमनाथ सूर्यवंशी वीस नंबरचा आरोप वीस नंबरला एफ आय आरमध्ये मध्ये या माणसाचं नाव आहे आणि हा सोमनाथ सूर्यवंशी हा लॉचा स्टुडंट थर्ड इयरचा जो फक्त आणि फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करत होता याला इतकी बेदम मारहाण केली गेली लि, की याची मारहाण अक्षरशः जणू याच्यावरती एखाद्या धारदार शस्त्राने वार करावेत अशा पद्धतीची मारहाण जर तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीला करत असाल आणि त्याचा बळी जात असेल भलेही तो एमसीआर मध्ये मेला त्याचा एमसीआर चालू असताना तो गेला पण त्याला पोलीस कस्टडीमध्ये अमानुष मारहाण केली गेली म्हणून तो मेला आमची देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे भाऊ मी सभागृहात काम करत नाही मी सभागृहात असते तरी आपल्यासमोर हे मांडू शकले असते पण सभागृहात माझ्या पक्षाचे सदस्य आहेत माझ्या पक्षाच्या सगळ्या मंडळींना विधानसभा आणि विधान, विधान परिषदेतल्या विधान परिषदेचेही सगळे सदस्य आणि विधानसभेचे सगळे सदस्य या सगळ्या सदस्यांना मी यावर बोलले पण त्यांचं असं म्हणणं पडलं की ताई लक्षवेधी घेणार नाहीत का लक्षवेधी घ्यायची नाही तुम्हाला कारण तुमच्याकडे तुम्हाला विरोधी पक्ष नेताही नेमायचा नाही आणि विरोधकांचा आवाजच ऐकायचा नाही तुम्हाला लक्षवेधीमध्ये हे सगळे प्रश्नच ऐकायचे नाहीत ना तर मग याला न्याय कोण देणार जर तुम्ही याला न्याय देणार नसाल आणि दोन दिवसात पी आय मी पुन्हा रिपीट करते पोलीस निरीक्षक शरद मरे पोलीस उपनिरीक्षक तुरनर आणि लोकल क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक गोरगांड या तीन लोकांच्या यांना तात्काळ निलंबित करून जर यांची स्वतंत्र चौकशी सुरू झाली नाही तर दोन दिवसांनी मला स्वतःला परभणीत जाऊन बसावं लागेल देवा भाऊ आपल्याकडून माझ्या अपेक्षा आहे मागचं सगळं आम्ही पुसून एक नवा अध्याय सुरू करायला तयार आहोत नवा अध्याय म्हणून नवा गडी नवं राज्य नाहीये राज्य जुनंच आहे पण या नव्या भिडीकडून आमच्या अपेक्षा आहेत की महाराष्ट्र शांत ठेवण्यासाठी आणि चळवळीतल्या लोकांना आश्वस्त करण्यासाठी आणि हे काय इतक्या पोटतिडकीने सांगावं लागतंय तुम्ही फक्त गुन्हे दाखल करत नाही आहात तर तुम्ही अख्खी चळवळ बदनाम करत आहात आणि व्यक्ती बदनाम झाली तर चालते संस्था बदनाम होऊन चालत नाही यासाठी म्हणून या, या तीनही आणि हे तीनही पोलीस निरीक्षक हे तीनही पोलीस अधिकारी हे परभणीच्या मोंडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत परभणी मोंडा पोलीस स्टेशन या तीन पोलीस कर्मचाऱ्यांवरती तात्काळ गुन्हे दाखल व्हावेत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत यांना निलंबन केलं जावं आणि यांची तात्काळ चौकशी व्हावी ही आमची अपेक्षा आहे दोन दिवसात जर हे होणार नसेल तर मला दोन दिवसानंतर परभणीत स्वतःला आंदोलनासाठी मैदानात उतरावं लागेल mm -hmm. अपेक्षा आहे की किती वेळ आपण येऊ देणार नाहीत एवढ्यासाठी ही पत्रकार परिषद होती बोला पत्रकारांना याच्या कॉपीज हव्या असतील ही कॉपीज द्यायला तयार आहेत एफ आय आरच्या कॉपीज आहेत काय मारहाण झाली त्याच्या कॉपीज आहेत इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींना काय पद्धतीने मारहाण झाली त्याचे व्हिडिओ फुटेज द्यायला मी तयार आहे की पोलिसांनी काय मारहाण केली आणि पोलिसच स्वतः ऑटोंची तोडफोड करत होते पोलीस स्वतः गाड्यांची तोडफोड करत होते राहिला प्रश्न या सगळ्या लोकांना यांना बाहेर काढण्यासाठी वकील संघटना समर्थ असतील मुख्यमंत्री साहेब म्हणतात की जे संविधाना मानतात बाबासाहेबांना मानतात त्यांनी संविधानिक माग पत्कारलं पाहिजे मुख्यमंत्री साहेब या घटनेवर एक छप्प बोलताना तिथे जाऊन बघत नाही महाराष्ट्रात परभणी इतके मोठ्या प्रमाणात दंगल होते आणि तिथे मुख्यमंत्री म्हणल्यानंतर ते जाऊ शकत नाही काय उठव लागतंय या सगळं सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांचं वक्तव्य माझ्यासाठी परमादरणीय भारतीय संविधानाप्रमाणे सगळ्यांनी वागलं पाहिजे संविधानाचा आदर केला पाहिजे आणि संविधानाला मानणाऱ्या लोकांनी तर संविधानाचा आदर केलाच पाहिजे पण माझं म्हणणं हे आहे की ज्यांनी तोडफोड केली मुळात ते चळवळीचे लोकच नव्हते ते संविधान मानणारे नव्हतेच नव्हते निळे गमचे घालून कोण गेलं होतं परभणी अशांत करायला त्यांना शोधा असं माझं म्हणणं आहे आंबेडकरी अनुयायांच्या आडून कुणी परभणीमध्ये जाळपोळ केली तोडफोड केली त्याची चौकशी झाली पाहिजे आणि सोमनाथ सूर्यवंशी आणि चला एक मिनिटासाठी असं गृहित धरू की तुम्हाला एखादा आरोपी सापडला त्याचा जीव घेण्याचा अधिकार कुणी दिला देवेंद्र भाऊंनी आम्हाला उत्तर द्यावं सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घ्यायचा अधिकार पी आय मरे पी एस आय तुरनर आणि एल सी बी पी आय गोरगांड यांना कुणी दिला होता त्यामुळे या तीनही मुंडा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन होणं अपेक्षित आहे नाही मला असं म्हणायचं नाही मला एवढंच म्हणायचंय की त्या एकाच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्या संरक्षणासाठीचा मोर्चा निघाला त्याच दिवशी बंदची हाक होती बंदची हाक माहीत नाही असं असूच शकत नाही कारण स्वतः जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक दोघेही बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायला आले होते तिथे सगळे जुने जाणते आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते होते त्यांनी सांगितलं की उद्या बंद होणार आहे आणि फार फार तर आम्ही जुजबी इथं येऊ आम्ही एखादं त्रिसरण पंचशील करू आणि आम्ही निघून जाऊ परंतु दुपारी दोन तीन नंतर जी परिस्थिती बिघडली ती कुणामुळे बिघडली पोलिसांनी पूर्व प्रतिबंधात्मक कारवाई का केली नाही राज्यामध्ये गृह खातं गृहमंत्री अस्तित्वात नाही त्याचा हा परिणाम आहे का पोलिसांना योग्य मार्गत आहेत पगडी घालणारी व्यक्ती आहे तो एक लाठीने मारताना दिसताय तो व्हिडिओ त्यानंतर असे व्हिडिओ झाले की सगळ्या संदर्भात मी तीन लोकांवर आरोप करताय की यांच्यावर कारण झाली पाहिजे त्या पोलिसांवर काय त्यांनी घरात ऐका आता माझ्या समोर आयडेंटिफाय झालेले तीन पोलीस अधिकारी आहेत शरद मरे तुरनर आणि गोरगांड मी या तिघांना जे की पोलीस कस्टडी पी सी आर झाला त्यावेळेला या सोमवंशीला मारहाण करण्यासाठी त्याला पकडण्यासाठी आणि ज्यांच्या अखत्यारीत ज्यांच्या अधिकार क्षेत्रात हे झालेलं आहे हे तिघं जे आयडेंटिफाय झाले त्या तीन अधिकाऱ्यांची मी थेट नावं घेतलेली आहेत उर्वरित जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांचे व्हिडिओ फुटेजही मी तपासायला अजून मी त्याच्या संबंधाने निवेदन देते आणि हे सगळे लोक आयडेंटिफाय करण्याची जबाबदारी ही डिपार्टमेंटची असेल ते आयडेंटिफाय करण्याची जबाबदारी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांची आहे सन्मान्य मुख्यमंत्र्यांना माझी विनंती असेल याची डिपार्टमेंटल चौकशी करू नका कारण डिपार्टमेंटल चौकशी जेव्हा होते तेव्हा डिपार्टमेंटचा माणूस डिपार्टमेंटच्या माणसाला वाचवायचा प्रयत्न करतो त्यामुळे डिपार्टमेंटल चौकशीची मला अपेक्षा नाहीये डिपार्टमेंटच्या बाहेर त्रेयस्त अशी याची वेगळी सी आय डी चौकशी करा आणि काय ते आम्हाला तुम्ही न्याय द्या पेपर पाहिजे पेपर घ्या मी असं म्हटलं की पी आय शरद मरे पी एस आणि लोकल क्राईम ब्रँच से पी आय श्री गोरगांड या तीन लोकांना तात्काळ निलंबन झालं पाहिजे अन्यथा राज्यभरात याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही